हा सन्मान केलेला आहे. खूप खूप धन्यवाद. आपण पाहतोय अलंकार सरांची ही मधुर वाणी खास आज सुधाकर पाली या ठिकाणी त्यांना आमंत्रित केलं आहे आणि सर्व प्रेक्षकांना सुद्धा त्यांच्या मधुरवाणीतून मंत्रमुग्ध केलेला आहे. खूप खूप धन्यवाद अलंकार सर. तसेच मेघनाथजी गोरवे आपण कुठं असाल तर या ठिकाणी स्टेजवरती यायचं आहे. पुढील लॉट्स आपण या ठिकाणी द्यायचं आहे आयोजकांनी. आणि सुंदर असं नियोजन आपण पाहतोय मेघनाथजी गोरवे यांच्या माध्यमातून, लॉट्सच्या माध्यमातून एक सुंदर असं नियोजन.
तिथं गाडीत आवाज द्या ना.
वर्सेस खारंबोली मैदान क्रमांक एक पुढील सामना पहिला पुकार शिवाई बांधव वर्सेस खारंबोली आणि मैदान क्रमांक दोन जय बजरंग रोहा वर्सेस गावदेवी वावे. जय बजरंग रोहा गावदेवी वावे आपण मैदान क्रमांक दोन साठी सज्ज राहायचं आहे.
आता बोलू ह्याला बोलू.
आणि या ठिकाणी प्रशांतची मुळखबाजी आणि तोफ मात्र रोखण्यामध्ये यशस्वी ठरतोय तो म्हणजे तलाघर संघ. जरी असलो छोटे आम्ही तरी नाही कोणापेक्षा कमी आम्ही, दाखवून देतो तलाघर संघ. प्रशांत सारख्या मोठ्या वादळाला रोखण्यामध्ये यशस्वी ठरतोय तलाघर संघाचे छोटे डिफेंडर्स. आपण पाहतोय प्रशांतचं नाव लौकिक चालू वर्षामध्ये अतिशय मोठा संघ आपण पाहतोय समोर आहे तलाघर संघ आहे तो म्हणजे रायवाडी संघ. सीझन दोन हजार चोवीस चा जास्तीत जास्त आणि केदारलाल प्रो कबड्डीतील पहिला सितारा आपल्या रायगड जिल्ह्यातील केदारलाल सज्ज होतोय खेळण्यासाठी. एका लेफ्ट रायडरच्या भूमिकेमध्ये केदार चढाई करतोय आणि रिक्त हस्ते परततोय. जर्सी नंबर सात एक छोटा चढाईपट्टू आपण पाहतोय तो म्हणजे तलाघर संघाचा हा छोटा चढाईपट्टू. छोटा आहे पण चुस्त आणि मस्त असलेला चढाईपट्टू होतोय. छोटा चढाईपट्टू तलाघर संघाचा जर्सी नंबर सात. एक बलाढ्य संघ आहे, मजबूत संघ आहे तो म्हणजे रायवाडी संघ. ताकदीच्या बाबतीत, शक्तीच्या बाबतीत, नवीन उत्कृष्ट खेळाडूंच्या बाबतीत हा संघ सज्ज होतोय. स्वागत चोरकर यांचा हा संघ आहे, विमानांचा संघ आहे. आणि काय करणार छोटा रायडर डुवाय डाय रेडला चढाईमध्ये मात्र सुंदर डिफेंड या ठिकाणी कॉर्नर कडून होतोय.
या ठिकाणी पुन्हा प्रशांतचं वादळ मैदानामध्ये सज्ज होते. प्रशांतच्या वादळामध्ये हँडटचचा एकल चांगला प्रयत्न होता आणि सक्सेस. काय स्पीडमध्ये प्रशांतची खेळी आहे पहा, किती स्पीडमध्ये हा टच पॉईंट घेतला आणि कॉर्नरला मात्र गारद केलं. जर्सी नंबर चार पुन्हा सज्ज होतो. अतिशय सुंदर जिल्हास्तरीय कबड्डी स्पर्धा आपण अनुभवतोय आज या ठिकाणी लक्ष्मीनारायण उत्सवानिमित्त आणि या ठिकाणी एक चांगला प्रतिसाद सर्व संघांच्या माध्यमातून. बत्तीस लॉट्स मात्र पूर्ण झालेला आहे आणि बत्तीसच्या लॉट्समध्ये आपण सेकंड राऊंडमध्ये खेळी करतोय. पहिलाच सामना तो म्हणजे रायवाडी वर्सेस तळाघर आणि पुढील सामना असणार सेकंड कॉल शिवाई ब्राह्मण वर्सेस खराबोली. मैदान क्रमांक दोन साठी जय बजरंग रोहा वर्सेस गावदेवी वावे सज्ज राहायचंय. प्रशांत मात्र खेळी करतोय या शेरूच्या खेळानगरीमध्ये. जर्सी नंबर चार तळाघर प्रत्युत्तर रायवाडी संघासाठी. रायवाडी संघ म्हटलं तर जिल्ह्याचे आन बान आणि शान रायवाडी संघ आणि त्याच्यामध्ये खेळी करतोय कोण तर यजमान गावातील स्वागत चवरकर. प्रशांत मात्र आपल्या
दोन पुकार झालेले आहेत. बजरंग रोहा विरुद्ध गावदेवी वावे. यावेळेस मात्र भीमरूपी महाकाय वज्र हनुमान मारुती भीम काय शरीर एक जबरदस्त चढाई पाहताना आपल्याला पाहायला मिळतोय. नक्कीच पतू एक जबरदस्त खेळाडू मित्रांनो, आपल्या शरीराचा इतका भार घेऊन या कबड्डी सारख्या खेळामध्ये सातत्यपूर्वक चढाई करणं हे कोणाचंही काम नाही. एकदा जोरदार टाळ्या होऊन जाऊ या देखील खेळाडूसाठी. एक जबरदस्त खेळ या ठिकाणी पाहायला मिळतो. यावेळेस मात्र रोखला जातोय, परंतु एक जबरदस्त खेळ या खेळाडूकडे आहे. आता मात्र थर्ड रेड, तिसरी चढाई, ज्याच्या पायामध्ये धुमचक्री वादळ आपल्याला पाहायला मिळतं. असा एक वादळी वारा, असा एक जबरदस्त चढाई बहादर चढाई बहादर आपल्याला पाहायला मिळतोय. अर्थातच प्रशांत जाधव रिक्त माघारी परतलाय. आता मात्र सुपर टॅकल सिच्युएशन, वाघाच्या जबड्यात गारले हात, मोजीने तयाचे दात, हीच खरी मर्द मराठ्याची जात. परंतु यावेळेस बघूया प्रशांत जाधव काय खोलवर चढाई करेल, काय खोलवर चढाई करून गुण टिपेल, परंतु रिक्तस्य माघारी परतला. त्याला प्रत्युत्तर दिलं जाईल. एक नवोदित खेळाडू, एक नवोदित मोहरा अर्थातच गावदेवी तळाघर संघाच्या माध्यमातून आपल्याला पाहायला मिळतोय.
आता मात्र सातास एक समीकरण असेल तर सात गड्यांना झुंज द्यावया मैदाने उतरे एक गडी. अहो सात गड्यांना झुंज द्यावया मैदाने उतरे एक गडी आणि विजयी क्षण तो खेचून आणतो, आवाज घुमतो कबड्डी कबड्डी आणि कबड्डी. खऱ्या अर्थाने कबड्डी म्हणजे आमचा श्वास आहे, कबड्डी म्हणजे आमचा ध्यास आहे आणि कबड्डी म्हणजेच आमच्या जीवनाचा जीवन प्रवास आहे. असा कबड्डीचा खेळ हा मर्द मराठ्यांचा खेळ, हा शिवछत्रपती पुरस्कार विजेत्यांचा खेळ, हा अर्जुन पुरस्कार विजेत्यांचा खेळ आणि हा तुमच्या आमच्या मनामध्ये घर करणारा कबड्डीचा खेळ. चढाईसाठी पुन्हा एकदा सज्ज झालाय गावदेवी तळाघर संघाचा नवोदित चढाई पाहत. याच साठी केला होता अट्टाहास. बघूया कितपत गुणांची नवीन केली जाते. खोलवर चढाईचा मानस केला जाईल का? नक्कीच वाघाच्या जबड्यात घालून हात मोजले तर तयाचे जात. आणि एक दोन तीन, तीन अधिक दोन पाच गुणांची चढाई केली जाते ते अर्थातच प्रशांत जाधवच्या माध्यमातून. दोन्ही संघांना विनंती असेल क्षणाचाही विलंब न करता मैदान क्रमांक दोन चा ताबा घ्या. जय बजरंग रोहा विरुद्ध गावदेवी वावे आपल्याला विनंती असेल आपण त्वरित ताबा घ्या. चला विना विलंब मैदान क्रमांक दोन करिता. आयोजक आपल्याला विनंती असेल स्वयंसेवक आपण मैदानावरती पाण्याची व्यवस्था करायची आहे. पाण्याचे जार आपण पोहोचवा. आयोजकांना विनंती असेल आपण पाण्याचे जार मैदानावरती पोहोचवा. चढाईसाठी आता मात्र Kedar Lal, the diamond of Raigad. नक्कीच रायगडचा एक लखलखता किल्ला म्हणून केदारगड पाहिलं जातं. अनेक वर्षांचा अनुभव या कबड्डीच्या खेळाचा केदार लालकडे आहे. असा एक जबरदस्त खेळाडू आपल्याला पाहायला मिळतो. केदारच्या माध्यमातून श्री पांडबादेवी रायवाडी खऱ्या अर्थाने अनेक वर्ष कबड्डीच्या खेळामध्ये हे नाव मात्र सातत्यपूर्वक आपण पाहतोय. आपण सगळेजण अनुभवाने भरतोय. खऱ्या अर्थाने प्रवीण पाटील यांच्या स्मृती ने खऱ्या अर्थाने खूप मोठं संकट या संघावरती आलं होतं, तरी देखील न डगमगता न थकता पुन्हा एकदा नव उभारी घेतली आणि मात्र गावाचं नाव खऱ्या अर्थाने केदार संख्येपेक्षा अनेक खेळाडूंनी राखलं. चला मैदान क्रमांक दोन जय बजरंग रोहा गावदेवी वावे त्वरित चला. आपण दुसऱ्या फेरीचा सामना ठेवतोय मित्रांनो, याचं भान असू द्या. पहिल्या फेरीसाठी आम्ही प्रत्येक संघाला त्या ठिकाणी वेळेची मुभा दिली होती, दुसऱ्या फेरीसाठी दिली जाणार नाही.
थांबतोय थांबतोय.
मेघनाथ गोरिवले आपण या ठिकाणी व्यासपीठाकडे या.
फायनल पर्यंत होणार आहे. फायनल पर्यंत.
आता मात्र चढाईसाठी जर्सी क्रमांक सात एक नवोदित खेळाडू आपल्याला पाहायला मिळतोय. पांडबादेवी यावेळेस मात्र कौस्तुभ लाल, वा लाजवाब बॅक होल्ड आपल्या माध्यमातून आला. परशूट सहकार्य केलं होतं, दुसऱ्या फेरीमध्ये बिलकुल केलं जाणार नाही. आता मात्र स्वागत सवार चढाईसाठी एक जबरदस्त मोहरा आपल्याला पाहायला मिळतोय. या चेहेर गावाचा सुपुत्र पाचास एक समीकरण असताना चढाईसाठी सावध पवित्रा घेतला.